लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रातील सर्वच राजकीय पक्षांनी आपलं लक्ष विधानसभा निवडणुकीकडे वळवलंय. आगामी विधानसभा निवडणूक ऑक्टोबर महिन्यात होण्याची शक्यता असून त्या दृष्टीने प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील प्रबळ उमेदवाराचा शोध घेतला जातोय. अशात कोणतीही निवडणूक म्हटली की पहिला महत्त्वाचं असतं ते म्हणजे पक्षाचा प्रभारी, जो निवडणुकीत ॲक्शन प्लॅन आखून पक्षाला सर्वाधिक जागा मिळवून देण्यास कार्यक्षम असेल. त्यानुसार भाजपच्या वरिष्ठांनी यंदा महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी प्रभारी म्हणून केंद्रीय पर्यावरण आणि वनमंत्री Bhupendra yadav यांची निवड केली आहे. तर सहप्रभारी म्हणून रेल्वे तसेच माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांची नेमणूक केली आहे. पण भाजपच्या वरिष्ठांनी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी घेतलेल्या या निर्णयामुळे वरिष्ठांचा आता उपमुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीसांवर विश्वास राहिला नाही का, असा सवाल उपस्थित झालाय. कारण मागील प्रत्येक निवडणुकीत महाराष्ट्रात भाजपचे प्रभारी म्हणून Devendra Fadnavis हे काम करत होते. पण आता भाजपने प्रभारी बदलण्याच्या घेतलेल्या निर्णयामुळे महाराष्ट्र भाजपात चर्चांना उधाण आलंय. विशेष म्हणजे विरोधकांनीही त्यांच्यावर टीकेला सुरुवात केली आहे. तर पाहूयात एकंदरीत महाराष्ट्राच्या राजकारणात नेमकं घडतंय तरी काय. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. यंदाची लोकसभा निवडणूक ही महाराष्ट्रासह देशातील प्रत्येक पक्षासाठी महत्त्वाची होती, कारण महाराष्ट्रात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत होती, तर देशात इंडिया आघाडी विरुद्ध NDA अशी लढत होती. या लढतीमध्ये महाराष्ट्रात महायुतीला पराभवाचा सामना करावा लागला. महायुतीला केवळ 17 जागांवरच समाधान मानावे लागले आणि देशात इंडिया आघाडीने NDAला चांगलीच टफ दिल्याचं पाहायला मिळालं. पण या निकालामुळे परिणाम झाला तो महाराष्ट्रात, कारण महाराष्ट्रातील आगामी विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महायुतीला विजय मिळवणं गरजेचं होतं. मात्र महायुतीला बहुमताचा आकडा गाठणं राहिलं लांबच, पण त्यांना विजय मिळवणंही शक्य झालं नाही. त्यामुळे आगामी काळात पुन्हा उभारी घेण्यासाठी महायुतीतील प्रत्येक पक्षाने जोरदार तयारीला सुरुवात केली आहे. अशात भाजपच्या गोटातून पहिला निर्णय समोर आला तो म्हणजे महाराष्ट्र प्रभारी बदलण्याचा. भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने आगामी राज्य विधानसभा निवडणूक लक्षात घेऊन महाराष्ट्राचे प्रभारी म्हणून केंद्रीय पर्यावरण आणि वनमंत्री Bhupendra yadav तर सहप्रभारी म्हणून रेल्वे तसेच माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांची नेमणूक केली. कारण Bhupendra yadav आणि अश्विनी वैष्णव हे गेल्या वर्षी मध्य प्रदेश विधानसभा निवडणुकीसाठी भाजपचे प्रभारी होते. त्या निवडणुकीत भाजपने 230 पैकी 163 जागा जिंकून दणदणीत विजय मिळवला. पण लोकसभेसाठी भाजप महाराष्ट्राचे प्रभारी असलेल्या Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वात भाजपला यश मिळवता आलं नाही. परिणामी फडणवीसांनी या पराभवाची जबाबदारी स्वीकारत राज्य मंत्रिमंडळातून मुक्त करण्याची मागणी पक्षश्रेष्ठींकडे केली. फडणवीसांच्या या निर्णयानंतर महाराष्ट्र भाजपात अनेक खलबतं घडली. अशात महत्त्वाचं म्हणजे नवी दिल्लीत भाजपच्या कोअर कमिटीची बैठक होणार आहे. ज्या राज्यात येत्या काळात विधानसभा निवडणुका आहेत त्या राज्यातील प्रमुख नेत्यांना दिल्लीला बोलवण्यात आलं आहे. महाराष्ट्रातून या बैठकीला उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मुंबई अध्यक्ष आशिष शेलार, चंद्रकांत पाटील, रावसाहेब दानवे हे उपस्थित राहणार आहेत. लोकसभेच्या निकालानंतर फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री पद सोडण्याची इच्छा व्यक्त केली होती, त्यावरही या बैठकीत चर्चा होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे.
दरम्यान भाजपने आगामी विधानसभा निवडणुकीसाठी प्रभारी बदलल्याने विरोधकांनीही फडणवीसांवर टीकेचे बाण सोडण्यास सुरुवात केली आहे. त्यानुसार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी एक्सच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीसांवर टीका केली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपा महाराष्ट्रातील हे मोठे फेरबदल आहेत. केंद्रीय मंत्र्यांची प्रभारी म्हणून केलेल्या नेमणुकीवरून उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची नकारात्मक छबी केंद्रीय नेतृत्वाला सुद्धा नकोशी झाली असल्याचं स्पष्टपणे दिसतंय. इतरांना साईडलाईन करणारे स्वतः साईडलाईन होत आहेत असा टोला त्यांनी लगावलाय. पण आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी महाराष्ट्र प्रभारी बदलण्याचा घेतलेल्या निर्णयाबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. माय महानगर लाईव्ह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.